Daryapur तालुक्यात आज दिवसभर सतत पावसानं हजेरी लावलेली होती. दुपारी 1 वाजताच्या सुमारास झालेल्या अतिमुसळधार पावसानं तालुक्यातील विविध भागांमध्ये नदी नाले तुडुंब भरून वाहून गेले. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची पिकं आता पूर्णतः नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. सांगवा महिमापूर या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं व ओघाडी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. मुख्य रस्त्यावरून पाणी वाहत असल्यामुळे काही वेळ वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. सदर पावसाची माहिती गावकऱ्यांनी महसूल प्रशासनाला दिली व घटनास्थळी महसूल प्रशासन दाखल होऊन त्यांनी पाहणी केली. मुसळधार पावसामुळे होत असलेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई शासनाने द्यावी अशी मागणी आता शेतकरी बांधवांच्या वतीने केली जाते.
वाळून राहिले.
हा.
कोण? दादाराणी आला. हा, हो.